नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips 4 TET मध्ये मी अक्षय वेरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचं नागरिकशास्त्र पाहणार आहोत. इयत्ता सहावीचं नागरिकशास्त्र कोणतं? तर जे काही जुनं नागरिकशास्त्राचं पुस्तक आहे सहावीचं आपण इतिहास पाहिलेल्या जुन्या पुस्तकातील आणि तसंच सहावीचं नागरिकशास्त्राचं एक छोटंसं पुस्तक होतं जुन्या अभ्यासक्रमाला, त्याच्यातील आपण नागरिकशास्त्राचा भाग पाहणार आहोत. नवीन अभ्यासक्रमामध्ये सुद्धा तोच आहे, त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे, पण जे काही जुन्या अभ्यासक्रमातील नागरिकशास्त्र होतं त्याच्यावर खूप प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि आपण तेच पाहणार आहोत. आपण इयत्ता पाचवीच्या नागरिकशास्त्रावर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर आता आपण सरळ पाहू इयत्ता सहावीचे नागरिकशास्त्र. याच्यामधला पहिला टॉपिक आहे आपले सामाजिक जीवन. समाजातील लोकांच्या आचार विचारांसारखेपणा असतो. समाजाच्या स्थैर्य आणि विकासासाठी लोकांमध्ये ऐक्याची भावना असणे आवश्यक असते. नैसर्गिक पर्यावरण व मानवी जीवन यांच्यातील अतूट नात्याची जाणीवही समाजामुळे होते. व्यक्तीमधील गुणांचा आणि क्षमतांचा विकास समाजामुळे होतो. व्यक्तीमधील गुणांचा आणि क्षमतांचा विकास कशामुळे होतो? तर व्यक्तीमधील गुणांचा आणि क्षमतांचा विकास हा समाजामुळे होतो. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि स्त्री पुरुष समानता यांसारख्या विचारांची ओळख समाजात होते. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि स्त्री पुरुष समानता यांसारख्या विचारांची ओळख कशामुळे होते? तर कुठे होते? समाजामुळे होते आणि ते समाजात होते. कुटुंब ही मानवी जीवनातील पहिली सामाजिक संस्था आहे. हा प्रश्न TET ला विचारला गेला होता की मानवी जीवनातील पहिली सामाजिक संस्था कोणती आहे? हा प्रश्न नागरिकशास्त्रामध्ये सुद्धा विचारला गेला होता आणि मानसशास्त्रामध्ये सुद्धा विचारला गेला होता. तर कुटुंब ही मानवी जीवनातील पहिली सामाजिक संस्था आहे. कुटुंबात सहकार्य, आदरभावना आणि स्वतःबद्दलचा विश्वास या गुणांची जोपासना होते. कुटुंबामध्ये कोणत्या गुणांची जोपासना होते? तर कुटुंबात सहकार्य, आदरभावना आणि स्वतःबद्दलचा विश्वास या गुणांची जोपासना होते. शाळा आपल्या व्यक्तिमत्वाला आकार देते. आपल्या व्यक्तिमत्वाला आकार कोण देते? तर आपल्या व्यक्तिमत्वाला आकार ही शाळा देते. भविष्यातील एक जबाबदार नागरिक घडवण्याचे प्रयत्न शाळेत होतात. भविष्यातील एक जबाबदार नागरिक घडवण्याचे प्रयत्न कोठे होतात? तर भविष्यातील एक जबाबदार नागरिक घडवण्याचे प्रयत्न हे शाळेत होतात. खेळांच्या स्पर्धेत भाग घेतल्याने सांघिक वृत्तीची जोपासना होते. सांघिक वृत्तीची जोपासना कशात होते? तर खेळाच्या स्पर्धेत भाग घेतल्याने सांघिक वृत्तीची जोपासना होते. आता आपण पाहू दुसरा टॉपिक, ग्रामपंचायत. हा टॉपिक खूप महत्त्वाचा आहे, खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे अति महत्त्वाचा आहे. याच्यावर बरेच प्रश्न विचारले गेलेले आहेत. गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत, गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत, तालुक्याचा कारभार पाहण्यासाठी पंचायत समिती. आता जी काही ग्रामपंचायत आहे, जे काही stanik swarajya sanstha आहेत, याची पार्श्वभूमी आपण पाचवीच्या नागरिकशास्त्रामध्ये पाहिली होती. त्याची सुरुवात आता सहावीच्या नागरिकशास्त्रामध्ये आहे. गावाचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत, तालुक्याचा कारभार पाहण्यासाठी पंचायत समिती असते आणि जिल्ह्याचा कारभार पाहण्यासाठी जिल्हा परिषद असते.
ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या संस्थांना ग्रामीण स्थानिक शासन संस्था असे म्हणतात. ग्रामीण स्थानिक शासन संस्था कशाला म्हणतात? तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद या संस्थांना ग्रामीण स्थानिक शासन संस्था म्हणतात. ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना एकत्रितपणे पंचायती राज असे म्हणतात. आता पंचायती राज म्हणजे काय किंवा पंचायती राज कशाला म्हणतात? तर ग्रामीण भागातील कारभार पाहणाऱ्या स्थानिक शासन संस्थांना एकत्रितपणे पंचायती राज असे म्हणतात. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे पंचायत राज व्यवस्थेचे तीन घटक आहेत. पंचायत राज व्यवस्थेचे तीन घटक कोणते? तर ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे पंचायत राज व्यवस्थेचे तीन घटक आहेत. स्थानिक कारभाराची सत्ता तेथील लोकांच्या हातात देणे याला सत्तेचे विकेंद्रीकरण असे म्हणतात. हा सुद्धा प्रश्न आपल्या परीक्षेला येऊन गेलेला आहे. सत्तेचे विकेंद्रीकरण कशाला म्हणतात? तर स्थानिक कारभाराची सत्ता तेथील लोकांच्या हातात देणे याला सत्तेचे विकेंद्रीकरण असे म्हणतात. आता आपण इतक्या वेळ ग्रामपंचायतीची पार्श्वभूमी पाहिली होती. आता ऍक्च्युअल मध्ये ग्रामपंचायत काय असते, त्याची पात्रता काय असते, त्यांचा कारभार कसा असतो. ग्रामपंचायतीमध्ये आपण पुन्हा ग्रामसेवक पाहणार आहोत, ग्रामसभा पाहणार आहोत. एकदम सविस्तरपणे पाहू, एकदम शांतपणाने वाचा, ऐका आणि लक्षपूर्वक ऐका. याच्यावर परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. ग्रामपंचायत हा पंचायत राजचा पायाभूत घटक आहे. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. ग्रामपंचायत हा पंचायत राजचा पायाभूत घटक आहे. पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता असा प्रश्न विचारला गेला होता. तर ग्रामपंचायत हा पंचायत राजचा पायाभूत घटक आहे. ग्रामपंचायतीतील लोकसंख्येच्या प्रमाणात कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 सदस्य असतात. ग्रामपंचायतीत लोकसंख्येच्या प्रमाणात कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 सदस्य असतात. आता परीक्षेमध्ये सत्यासत्य, चुकी बरोबर किंवा विसंगत विधान ओळखामध्ये प्रश्न विचारले जातात. म्हणून एक ना एक ओळ महत्वाची आहे आणि एक ना एक ओळ हे ऑब्जेक्टिव्ह आणि महत्वाचं असल्यासारखं आहे. त्यामुळे लक्षपूर्वक वाचा, ऐका आणि लक्षपूर्वक पाठ करा. ग्रामपंचायतीत लोकसंख्येच्या प्रमाणात कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17 सदस्य असतात. 7 ते 17 सदस्य हे महाराष्ट्रासाठी आहेत आणि 5 ते 31 सदस्य हे भारतासाठी आहेत. लक्षात असू द्या, 7 ते 17 महाराष्ट्रासाठी आणि 5 ते 31 भारतासाठी. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग यांसाठी काही जागा राखीव असतात. महिलांसाठी सुद्धा काही जागा राखीव असतात. 500 पेक्षा लोकसंख्या कमी आहे अशा 2 किंवा अधिक गटांसाठी एकच ग्रामपंचायत असते. विधान नीट लक्षपूर्वक ऐका. 500 पेक्षा लोकसंख्या कमी आहे अशा 2 किंवा अधिक गावांसाठी एकच ग्रामपंचायत असते.
तिला गट ग्रामपंचायत असे म्हणतात. आता गट ग्रामपंचायत कशाला म्हणतात? तर 500 पेक्षा लोकसंख्या कमी आहे अशा दोन किंवा अधिक गावांसाठी एकच ग्रामपंचायत असते, तिला गट ग्रामपंचायत असे म्हणतात. डोंगरी भागात 300 लोकसंख्येला एक ग्रामपंचायत स्थापन केली जाते. आता इथं डोंगरी भागाच्या ऐवजी शहरी भाग असं विधान देऊ शकतात की शहरी भागात लोकसंख्येला एक ग्रामपंचायत स्थापन केली जाते, तर विधान चूक आहे. 300 लोकसंख्येला एक ग्रामपंचायत कोठे असते? तर डोंगरी भागात. आता ग्रामपंचायतीची पात्रता काय आहे? तर वयाची 21 वर्षे पूर्ण झाली असावीत. कोणाने? उमेदवाराने. ग्रामपंचायतीची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराने वयाची 21 वर्ष पूर्ण झालेली असावीत. नाव त्याचे स्थानिक मतदार यादीत असावे आणि तो 7वी पास असावा. संबंधित गावचा तो रहिवासी असला पाहिजे. आता ग्रामपंचायतीची निवडणूक राज्य निवडणूक आयोग करते. हे सुद्धा विधान परीक्षेला येऊन गेलेलं आहे की ग्रामपंचायतीची निवडणूक कोण करते? तर ग्रामपंचायतीची निवडणूक हे राज्य निवडणूक आयोग करते. ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात? तर ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला सरपंच असे म्हणतात. हे सुद्धा विधान, हा सुद्धा प्रश्न परीक्षेला पडलेला आहे. ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला काय म्हणतात? तर ग्रामपंचायतीच्या प्रमुखाला सरपंच असे म्हणतात. ग्रामपंचायतीचे वार्ड घोषित करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर ग्रामपंचायतीचे वार्ड घोषित करण्याचा अधिकार हा तहसीलदार यांना असतो. हे विधान सुद्धा परीक्षेला येऊन गेलेलं आहे. ग्रामपंचायतीचे निवडून आलेले सदस्य आपल्यातून सरपंचाची आणि उपसरपंचाची निवड करतात. महिलांनाही सरपंच पद भूषवण्याची संधी मिळते. ही निवड 5 वर्षासाठी केली जाते. सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीचा कारभार चालतो. आता हे विधान सुद्धा परीक्षेला विचारलेला होता, हा प्रश्न सुद्धा परीक्षेला येऊन गेलेला आहे की ग्रामपंचायतीचा कारभार कोणाच्या मार्गदर्शनाखाली चालतो? तर ग्रामपंचायतीचा कारभार हा सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली चालतो. गावच्या विकास योजना प्रत्यक्षात राबवण्याची जबाबदारी कोणावर असते? तर गावच्या विकास योजना प्रत्यक्ष राबवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. हे सुद्धा विधान परीक्षेला येऊन गेलेलं आहे. आता हे सुद्धा विधान परीक्षेला येऊन गेलेलं आहे की ग्रामपंचायतीच्या सभा कोणाच्या अध्यक्षतेखाली होतात? तर ग्रामपंचायतीच्या सभा हा सरपंचाच्या अध्यक्षतेखाली होतात. सरपंचाला त्याच्या कामकाजात उपसरपंच मदत करतो. आता हे विधान सुद्धा परीक्षेला येऊन गेलेलं आहे. चुकी बरोबर किंवा विसंगत विधान ओळखामध्ये आलं होतं. योग्य पद्धतीने कारभार न करणाऱ्या सरपंचावर अविश्वासाचा ठराव सदस्यांना मांडता येतो, परीक्षेत मांडता येत नाही असं देतात. तर योग्य पद्धतीने कारभार न करणाऱ्या सरपंचावर अविश्वासाचा ठराव सदस्यांना मांडता येतो. सरपंच आपला राजीनामा पंचायत समितीच्या सभापतीकडे देतात. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला पडलेला आहे. म्हणजे बघा, एक एक विधान, एक एक ऑब्जेक्टिव्ह हे परीक्षेला येऊनच गेलेलं आहे. सरपंच आपला राजीनामा पंचायत समितीच्या सभापतीकडे देतात. उपसरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर उपसरपंच आपला राजीनामा हे सरपंचाकडे देतात.
सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर पंचायत समितीच्या सभापतीकडे आणि उपसरपंच आपला राजीनामा सरपंचाकडे. आता आपण ग्रामसेवकाबद्दल माहिती पाहू. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी शासनाने नेमलेल्या व्यक्तीला ग्रामसेवक असे म्हणतात. हा सुद्धा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी शासनाने नेमलेल्या व्यक्तीला ग्रामसेवक असे म्हणतात. परीक्षेमध्ये काय विचारलं होतं? ग्रामसेवक कशाला म्हणतात? तर ग्रामपंचायतीचे दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी शासनाने नेमलेल्या व्यक्तीला ग्रामसेवक असे म्हणतात. आता हे ऑब्जेक्टिव्ह सुद्धा परीक्षेत विचारलं गेलं होतं. ग्रामसेवक ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून काम करतो. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण काम करतो? तर ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून ग्रामसेवक काम करतो. गावाच्या विकासासाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती ग्रामसेवक ग्रामस्थांना देतो. गावाच्या विकासासाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती ग्रामसेवक ग्रामस्थांना देतो. आता हे विधान सुद्धा परीक्षेला येऊन गेलेलं आहे. ग्रामसेवक शासन आणि गावकरी यांच्यातील तो एक महत्वाचा दुवा असतो. परीक्षेत काय होतं प्रश्न? परीक्षेत काय विचारलं गेलं होतं की ग्रामसेवक कोणाच्यातील एक महत्वाचा दुवा असतो? तर ग्रामसेवक हा शासन आणि गावकरी यांच्यातील तो एक महत्वाचा दुवा असतो. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्र तयार करणे, ग्रामपंचायतीचे दफ्तर सांभाळणे, गावातील लोकांना आरोग्य, शेती विकास योजना आणि शिक्षण इत्यादींबद्दल माहिती देण्याचे काम ग्रामसेवक करतो. ग्रामसेवकाचे काम काय आहे? ग्रामपंचायतीचे अंदाजपत्र तयार करणे, ग्रामपंचायतीचे दफ्तर सांभाळणे, गावातील लोकांना आरोग्य, शेती विकास योजना आणि शिक्षण इत्यादींबाबत माहिती देण्याचे काम ग्रामसेवक करतो. आता ग्रामपंचायतीचे काय कामे असतात ते पाहू. ग्रामसेवकाची आपण कामे पाहिली, आता ग्रामपंचायतीचे काय कामे असतात ते पाहू. गावाच्या विकासात ग्रामपंचायतीचे स्थान फार महत्वाचे असते. गावातील लोकांना सर्व प्रकारच्या सोयी आणि सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम ग्रामपंचायत करते. आता कोणते काम करते? तर गावात रस्ते बांधणे व त्यांची देखभाल करणे, देवाबत्तीची सोय करणे, गावात स्वच्छता ठेवणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणे, गावात बाजार, उत्सव, जत्रा यांची व्यवस्था ठेवणे, जन्म, मृत्यू व विवाहाची नोंद ठेवणे, आरोग्यविषयक सोयी व सुविधा पुरवणे हे कोणाचे कामे आहे? तर ग्रामपंचायतीचे. पुन्हा शेती व पशुधन विकासाच्या योजना अंमलात आणणे, गावाच्या परिसरात झाडे लावणे व पर्यावरणाचे रक्षण करणे, उद्याने व क्रीडांगणाची सुविधा उपलब्ध करून देणे, शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करणे हे सर्व कामे कोणाची आहेत? तर ग्रामपंचायती यांची आहेत. घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडे बाजार यांवरील कर ही ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने आहेत. ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने कोणती? तर घरपट्टी, पाणीपट्टी, आठवडी बाजार यांवरील कर ही ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची साधने आहेत. याशिवाय राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडून ग्रामपंचायतीला अनुदान मिळते. हे विधान आणि हे ऑब्जेक्टिव्ह सुद्धा परीक्षेला विचारलं गेलं होतं की राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडून ग्रामपंचायतीला अनुदान मिळते का नाही? तर राज्य सरकार आणि जिल्हा परिषद यांच्याकडून ग्रामपंचायतीला हे अनुदान मिळते. गावातील सर्व प्रौढ गावकऱ्यांच्या सभेला ग्रामसभा असे म्हणतात. ग्रामसभा कशाला म्हणतात? गावातील सर्व प्रौढ गावकऱ्यांच्या सभेला ग्रामसभा असे म्हणतात. ग्रामसभेच्या वर्षातून कमीत कमी 4 सभा किंवा बैठका होतात आणि त्या 4 सभा घेणे हे अनिवार्य आहे. पण आवश्यकतेनुसार ग्रामसभा 4 पेक्षा अधिक आयोजित केल्या जाऊ शकतात. जुन्या पुस्तकामध्ये सभा किती दिलेल्या आहेत? 6. पण आता सध्या काय आहे, ग्रामसभेच्या वर्षातून कमीत कमी 4 सभा बैठका घ्याव्या लागतात आणि त्या अनिवार्य आहेत. पण आवश्यकतेनुसार ग्रामसभा 4 पेक्षा अधिक आयोजित केल्या जाऊ शकतात. आता ह्या बैठका किंवा ज्या काही सभा असतात त्यांची तारीख कोणती आहे किंवा कोणत्या तारखेला सभा बोलवल्या जातात? तर 26 जानेवारी, 26 जानेवारीला काय आहे? गणतंत्र दिवस. 1 मे, 1 मे काय आहे? मजूर दिन. 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टला काय आहे? स्वतंत्र दिन. 2 ऑक्टोबर गांधी जयंती. आणि आता जे काही एक्स्ट्रा आहेत त्या कधी घेतल्या जाऊ शकतात? 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस आणि 14 नोव्हेंबर बाल दिवस या दिवशी एक्स्ट्रा ग्रामसभा आयोजित केल्या जाऊ शकतात. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी कोणावर असते? हा प्रश्न परीक्षेला येऊन गेलेला आहे. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी ही सरपंचावर असते. ग्रामसभेचा अध्यक्ष कोण असतो हे विधान सुद्धा किंवा हा प्रश्न सुद्धा परीक्षेला आलेला आहे. ग्रामसभेचा अध्यक्ष हा सरपंच असतो. ग्रामपंचायतीच्या विकासांच्या योजनांना ग्रामसभा मान्यता देते. ग्रामसभेच्या बैठकीपूर्वी महिला सदस्यांची बैठक होते. ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंचावर असते. ग्रामसभेचा अध्यक्ष सरपंच असतो. ग्रामपंचायतीच्या विकासांच्या योजनांना ग्रामसभा मान्यता देते. ग्रामसभेच्या बैठकीपूर्वी महिला सदस्यांची बैठक होते. आता आपण तिसरा टॉपिक पाहू. तिसरा टॉपिकचं नाव काय आहे? पंचायत समिती. आता पंचायत समितीबद्दल, पंचायत समितीची माहिती, त्यांचा कार्यकाल, पुन्हा याच्याबद्दल पंचायत समितीचे प्रशासन कसे चालते ते पाहू. महाराष्ट्रात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते. विकास गटाचा कारभार पंचायत समिती पाहते. विकास गटातील मतदार पंचायत समितीच्या सभासदांची निवड करतात. पंचायत समितीच्या काही जागा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास वर्ग यांच्यासाठी राखून ठेवलेल्या असतात. महिलांसाठी सुद्धा काही जागा राखीव असतात. आता पंचायत समितीचा कार्यकाल काय आहे? निवडणुका दर 5 वर्षांनी होतात. कशाच्या? पंचायत समितीच्या. कार्यकाल हा 5 वर्षांचा असतो. कशाचा? तर पंचायत समितीच्या सदस्यांचा. उमेदवार भारताचा नागरिक असावा, त्याने 21 वर्ष पूर्ण केलेली असावेत आणि त्याचे नाव स्थानिक मतदार यादीत असावे. पंचायत समितीत निवडून आलेले सदस्य आपल्यापैकी एकाचे सभापती व एकाची उपसभापती म्हणून निवड करतात.
सभापती व उपसभापतीची मुदत 2.5 वर्षाची असते. आता हे विधान, हा प्रश्न परीक्षेला पडलेला आहे की पंचायत समितीच्या सभापती व उपसभापतीची मुदत किती वर्षांची असते? तर पंचायत समितीच्या सभापती व उपसभापतीची मुदत ही 2.5 वर्षांची असते. पंचायत समितीची बैठक सभापतीच्या अध्यक्षतेखाली चालते. त्यांच्या नियंत्रणाखाली पंचायत समितीचा कारभार चालतो. सभापतीच्या अनुपस्थितीत उपसभापती पंचायत समितीचे कामकाज पाहतो. पंचायत समितीच्या सभापतीला व उपसभापतीला मुदत संपण्यापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा देता येतो. परीक्षेमध्ये इथं राजीनामा देता येत नाही असं विधान दिलं जाऊ शकतं. पंचायत समितीच्या सभापतीला व उपसभापतीला मुदत संपण्यापूर्वी आपल्या पदाचा राजीनामा देता येतो. पंचायत समितीच्या सदस्यांना त्यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडता येतो. परीक्षेमध्ये मांडता येत नाही असं दिलं जाऊ शकेल. पंचायत समितीच्या सदस्यांना त्यांच्या विरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडता येतो. विशेष बहुमताने अविश्वासाचा ठराव मंजूर झाल्यास या पदाधिकाऱ्यांना पदावरून दूर केले जाते. आता आपण पाहू पंचायत समितीचे प्रशासन कसे चालते. आता हा प्रश्न परीक्षेमध्ये येऊन गेलेला आहे. पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख हा गट विकास अधिकारी असतो. पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुखाची नेमणूक कोण करते? तर पंचायत समितीच्या प्रशासकीय प्रमुखाची नेमणूक ही राज्य शासन करते. हे सर्वच्या सर्व विधाने परीक्षेला येऊन गेलेली आहेत. पंचायत समितीचा सचिव म्हणून तो काम पाहतो कोण? प्रशासकीय प्रमुख, जो की गटविकास अधिकारी असतो. आता यांची कामे काय आहेत? तर पंचायत समितीचा कामकाजाचा अहवाल तयार करणे, पंचायत समितीचे काही अंदाजपत्र तयार करणे. आता आपण पंचायत समितीची कामे पाहू. पंचायत समिती हा ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांच्यातील दुवा आहे. पंचायत समिती कशातील दुवा आहे? तर पंचायत समिती ग्रामपंचायत व जिल्हा परिषद यांच्यातील दुवा आहे. आता यांची कामे काय आहेत पंचायत समितीची? शेतीविषयक सुधारणांच्या योजनांची अंमलबजावणी करणे, सार्वजनिक आरोग्यांच्या सोयी करणे, प्राथमिक शिक्षणाच्या सोयी करणे, पाझर तलावांच्या कामांना गती देणे, जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध करून देणे, पशुधनाचा विकास करणे, गावागावांना जोडणाऱ्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, हस्त उद्योग व कुटीर उद्योगांना प्रोत्साहन देणे, समाज कल्याणाच्या विविध योजना राबवणे, हे सर्व पंचायत समितीची कामे आहेत. आता पंचायत समितीची उत्पन्नाची साधने काय आहेत? तर पंचायत समितीला उत्पन्नाची स्वतंत्र साधने नसतात. परीक्षेमध्ये पंचायत समितीला उत्पन्नाची स्वतंत्र साधने असतात असे दिले जाऊ शकते. जिल्हा परिषद जिल्हा निधीतून काही रक्कम पंचायत समितीला देते. आता इथं परीक्षेत काय विचारलं जाऊ शकतं की जिल्हा परिषद जिल्हा निधीतून काही रक्कम पंचायत समितीला देत नाही, तर तसं नाही, जिल्हा परिषद जिल्हा निधीतून काही रक्कम पंचायत समितीला देते.
राज्य शासन जमीन महसुलाच्या प्रमाणात काही अनुदान जिल्हा परिषदेमार्फत पंचायत समितीला देते. विधान महत्त्वाचं आहे, लक्षात द्या. राज्य शासन जमीन महसुलाच्या प्रमाणात काही अनुदान जिल्हा परिषदेमार्फत पंचायत समितीला देते. उत्पन्नाची साधने काय काय आहेत? पंचायत समितीला उत्पन्नाचे स्वतंत्र साधन नसतात. जिल्हा परिषद जिल्हा निधीतून काही रक्कम पंचायत समितीला देते. राज्य शासन महसुलाच्या प्रमाणात काही अनुदान जिल्हा परिषदेमार्फत पंचायत समितीला देते. तर अशा पद्धतीने आपण पंचायत समितीमधील पंचायत समितीचा कार्यकाल, पंचायत समितीची रचना, त्यांचे पात्रता, पंचायत समितीचे पदाधिकारी, पंचायत समितीचे प्रशासन, पुन्हा पंचायत समितीचे विविध कार्य आणि कामे पाहिली, उत्पन्नाची साधने सुद्धा पाहिली. त्याच्या अगोदर आपण काय पाहिलं? ग्रामपंचायत पाहिली, ग्रामपंचायतीची कामे पाहिली, ग्रामसेवक पाहिला, त्यांचा कार्यकाल पाहिला, पात्रता पाहिली, सरपंच पाहिले, ग्रामपंचायतीचे कार्य, त्यांचे काम, अशा प्रकारे विविध टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. तर सहावीचा नागरिकशास्त्राचा हा भाग आपण दोन पार्टमध्ये कन्वर्ट करणार आहोत, कारण एका पार्टमध्ये सर्व लक्षात ठेवणं अशक्य आहे, कारण खूप क्रिटिकल असा भाग आहे. एक एक विधानं खूप महत्त्वाचे आहेत. आपण पुढल्या भागामध्ये काय पाहणार आहोत? तर आपण पुढल्या भागामध्ये जिल्हा परिषद पाहणार आहोत, ज्याच्यावर दरवेळेस प्रश्न विचारला जातो. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषदेची रचना, कार्यकाल, पात्रता, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, पुन्हा जिल्हा परिषदेच्या समित्या, जिल्हा परिषदेचे प्रशासन, त्यांची शैक्षणिक कामे, शेतीविषयक कामे, आरोग्याची कामे, उत्पन्नाची साधने. त्यानंतर नगर परिषद पाहणार आहोत, नगर परिषदेचे वर्गीकरण पाहणार आहोत, पुन्हा नगर परिषदेचे प्रशासन, त्यांच्या समित्या, त्यांची ऐच्छिक पुन्हा आवश्यक कामे, पुन्हा कटक मंडळे पाहणार आहोत. त्यानंतर आपण वळणार आहोत महानगरपालिकेमध्ये, महानगरपालिका आणि नगरपालिका, महापौर यांचे विविध कामे, ऐच्छिक कामे, आवश्यक कामे हे सर्व पाहणार आहोत. त्यानंतर शेवटचा टॉपिक राहतो स्थानिक शासन संस्थेचे. हे सर्व जर एका व्हिडिओमध्ये पाहिलं तर आपल्या डोक्याचा भुगा होऊन जाणार आहे आणि याच्यावर प्रश्न हे पेपर 1 आणि पेपर 2ला हे वारंवार विचारले जात आहेत. त्यामुळे आपण या भागामध्ये तुर्तास येथे थांबू. पुढल्या भागामध्ये आपण जिल्हा परिषदपासून सुरुवात करू. हा भाग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.